नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चालू आहे सटाण्याला. गार्डनचं काम आहे आपलं, लॉन वगैरे लावायचं आहे. चला भेटूया तिकडे. आता वाजले सकाळचे सहा. लवकरच आपण जाऊ आणि तिकडनं पण आपण लवकर येऊ. इथं आपली गाडी, आता आपण इथून गाडी काढू आणि जाऊ सटाण्याला डायरेक्ट. निघालो आता आपण घरून आपल्या. हे आपलं फर्स्ट टाईम आहे, पहिलीच टाईम आपण चालू आहे तिकडं. याच्या पहिले आपण कधी गेलो नाही. आणि हे गार्डनचं काम आहे, यातमध्ये आपल्याला भाडं पण भेटलेलं आहे. आपणही काम करणार आहे तिथं, त्याच्यामुळं चालू आहे आपण. आता आपला रूट आहे, आपण तर गावाचं नाव तर तुम्हाला पहिले बोललो का नाही काही माहीत नाही, पण आता नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आप नाशिकमध्येच आहे. आपण तिथून गिरणारचे आपण इकडनं चालू आहे, गिरणारे गाव दुगाव त्या तिकडनं चालू आहे, मसरूळच्या तिकडनं, मसरूळ आडगाव, आडगावच्या तिकडनं आपण जाऊ. आडगाववरून डायरेक्ट हायवेने पिंपळगावच्या तिकडनं त्या रोडने आपण चाललो आहे. हे बघा, हे आता आपण आडगावचा रस्ता आहे हा, आणि पुढे हायवेवरती आपण चढू, हायवेने सरळ जाऊ. हे बघा पुढे हायवे आहे, पुढे हायवे आला मेन रोड, आणि या मेन रोडने आपण जाऊ. हे बघू शकता आता आपण वरती चढलो, मेन रोडला लागलो आपण आता. आता डायरेक्ट आलो इथे वझरच्या विमान, वझरच्या पुढं आलो होतो आपण. सकाळ सकाळी ना गाडी चालवायची मजाच म्हणजे अलग असते. सकाळीच कुठं पण जायला ना छान वाटतं नाही का, दुपारच्या वगैरे मग ते नाही व्यवस्थित, मग सकाळी सकाळी ना खूप छान वाटतं. मग आपण सकाळीच निघालो आहे, ते लांब पण आहे, म्हणजे आपण लवकर पोहोचू आणि तिकडनं पण लवकर येऊ. पुढे आलेला आहे टोल, तर टोल भरू. आप आपल्याकडे काही फॅ आपल्याकडं फास्टॅग नाही, त्याच्यामुळं आपण आपण आपलं कॅश आहे. ऐंशी रुपये आपलं टोल लागला आणि आपण लगेच पुढे आलो. पुढे बघितलं तर सुंदर असा डोंगर वगैरे, एकदम छान नजारा आहे. मस्त.
एकदम छान वाटतंय. आणि पुढे पण डोंगर आहे, रोडचं काम चालू आहे वाटतं. बघा डोंगर कोरलेला आहे एक साईडने, बघू शकता. डोंगर करून करून रस्ता करायचं काम चालू आहे. आणि घाट आहे वाटतं पुढे. हां, हे बघा पुढं डोंगर कोरलेलं आहे वरतून तर खालपर्यंत. रोडचं काम चालू आहे. आणि इथं मंदिर आहे. आणि पुढे पण सुंदर असा डोंगर, एकदम छान नजारा आहे. इथपर्यंत काम चालू आहे, अजून टन आहे पुढे वाटतं. रोडचं काम चालू आहे. पुढे पण मोठी मशीन आलेली आहे, सिमेंटी रोड करताय. तर आपण घाट उतरतोय आता, घाट उतरून उतरायला लागू पुढे. हा उतार आलेला आहे आणि आपण उतार चढून पुढे आलो सपाटीला. तर आपण उतार चढून पु पुढे गावला आलं आपल्याला. मागं बघितलं तुम्ही सुरगाणा, आणि सुरगाण्याच्या पुढं आता चालू आहे आपलं आपलं सटाण्याच्या तिथं एक शाळा आहे. शाळेच्या इथं आपलं काम आहे, म्हणजे कॉलेज नाही का, शाळा, तर त्याचं काम आहे तिथं ग्राउंडचं. हे बघा आपण आलो, इथं जायचं आपल्याला. खूप मोठी शाळा आहे. आपण आलो होतो मध्ये, शाळेच्या मध्ये आलो आपण. तर बघू कुठे काम चालू आहे. आता पण आपण काय बघितलं नाही, आपण डायरेक्ट लोकेशन टाकलेलं नाही का आपण चाललो आहे ते माहीत. हा बघा हे ग्राउंड आहे, ग्राउंडवरती लॉन लावायचं इथं. आलो, बघू शकता तुम्ही, खूप मोठं ग्राउंड आहे, हे बघू शकता. काय सर आलेले आहे लॉनची गादी लॉन आहे, डायरेक्ट गाडीतून काढायची आणि डायरेक्ट लावून द्यायची.
ही पहिली आयसर आहे, अजून पण गाडी येईल. हे बघा, पूर्ण व्यवस्थित लेवल मारून लॉन ठेवून देऊ पहिले, नंतर लॉन आपण लावून घेऊ. बघा, लॉन ठेवून घेतली आता आणि अशी अशा प्रकारे आपण लॉन लावून देऊ आता, म्हणजे आथरून घेऊ अशी. बघा, मग काय आपण लॉन वगैरे खाली केली, नंतर परत गाडीवरती आलो आणि आयसर खाली करून झालेली आहे. बघू शकता इथपर्यंत एवढं लॉन खाली गेलं आहे. आयसर खाली करून झाली, नंतर परत दु दुसरी आयसर आली, हे बघू शकता. ती आयसर आपण पहिले खाली केली, नंतर दुसरी आयसर आहे. हे दोन आयसर खाली करून झाले आपले. आता आता आपण निघू घराकडे. दोन गाडी आपण आयसर खाली केली आणि बाकीचे लोन लावले. तर बाकी नंतर बाकीचे पोर इथंच आहेत मुक्कामी, त्याच्यामुळे ते लावून घेतील. आपण चालू आता घराकडे. खूप मोठं शाळेमध्ये म्हणजे नाही का ग्राउंड पण खूप मोठं आहे. बघा, आता आपण बाहेर चाललो आहे. आपण इकडं फर्स्ट टाईम आलेलो होतो, त्याच्यामुळे आपल्याला छान वाटलं. कुठे पण आपण फर्स्ट टाईम गेलो म्हणजे ते चांगलं वाटतं नाही का. बघा, आपण आता तिथून बाहेर निघालो, चालू आपण आता. हे बघा, तिकडं आपण आलो आता गेटपासून, आता आपण बाहेर जाऊ. आता आपण आलो इकडे बाहेर. आता आपण या रोडने आता आपण आपण जाऊ सरळ. आता आपण गेटच्या बाहेर आलेलो आहे. आता आपण चालू आहे घराकडे. व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.